टोळीच्या माध्यमातून गैरकायद्याची मंडळी जमवून दंगा करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे यासारखे गंभीर गुन्हे टोळीच्या माध्यमातून करणाऱ्या चौघांना सोलापूर शहर पोलिसांनी दोन वर्षाकरिता तडीपार केले आहे. गणेश नागनाथ भोसले व अठ्ठावीस राहणार विडी घरकुल, ईश्वर भोलेनाथ चौगुले वय पंचवीस राहणार जोशी गल्ली, नारायण नागनाथ भोसले वय बत्तीस राहणार जुना विडी घरकुल, सद्दाम शबीर शेख व सत्तावीस राहणार भारतनगर जुना विडी घरकुल असे तडीपार करणाऱ्या टोळीतील सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. टोळीच्या माध्यमातून गुन्हेगारी कृत्य करत होते. त्यांच्याविरुद्ध एमआयडीसी पोलीस ठाणेकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नचे कलम पंचावन्न अन्वये तडीपारचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांच्याकडे सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी ही कारवाई करून त्यांना सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार केले आहे.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.